नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर. मित्रांनो, RSS हे संघटन आपल्याला माहीत आहे, सध्या सत्तेमध्ये असणाऱ्या भाजपचा तो मित्रपक्ष किंवा मित्र संघटना आहे असं म्हटलं तरी चालतं. परंतु हा जो RSS आहे हा बौद्ध समाजाचा एवढा तिरस्कार का करतो किंवा बौद्ध समाजाला एवढं टार्गेट करण्याचं काम का करतो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा तिरस्कार का करतो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहिल्यानंतर समजेल. आपण जर पाहिलं तर इथल्या कुठं कुठल्याही धर्माचे लोक असले तर एखाद्या वेळेस मोठं संघटन त्यांच्या समोरून चाललं किंवा एखादी संघटना त्यांच्या समोरून चालली तर त्यांना ते दबतात किंवा घाबरतात. परंतु जेव्हा बौद्ध समाजाचे लोक किंवा बौद्ध समाजाची चिमुकली येतात आणि त्यांना माहीत असतं की ही लोकं आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तिरस्कार करतात किंवा यांच्यामध्ये अशा काही गोष्टी आहेत ते त्यांना समजतं, तेव्हा मुद्दामून ती लेकरं त्या ठिकाणी जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा देत हे देऊन सांगतात की आम्ही कुठल्याही संघटनेला घाबरत नाही किंवा कोणालाही घाबरत नाही. आणि असंच काहीसं घडलंय. सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहे. RSSच्या हजारो लोकांचं त्या ठिकाणावरनं जे आहे एक रॅली चाललेली असते आणि त्याच ठिकाणी काही बौद्ध समाजाचे चिमुकले असतात, त्या ठिकाणी ते उभे असतात. सर्वात अगोदर त्या रॅलीकडे पाहतात आणि त्या ठिकाणी ते जे आहेत रॅलीकडे पाहिल्यानंतर त्यांना आठवतं ही मंडळी तर आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारश्रेणीला विरोध करते आणि त्यानंतर त्या ठिकाणी ते जे चिमुकले आहेत ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, जय भीमचे नारे देतात आणि त्यांना धडा शिकवतात त्या समोरच्या लोकांना की आम्ही कोणाच्याही बापाला घाबरत नाही, जर विषय आमच्या बापाचा असेल आणि आम्ही कोणालाही घाबरणार नाही, कारण आमच्या मनगटात ताकद आहे. आणि तेव्हा जे आहे त्या ठिकाणावर असणारं ते संघटन त्यांची ती रॅली जी आहे गपचूप समोर निघून जाते. परंतु यावरून एक गोष्ट दिसून येते की बौद्ध समाजाचा तिरस्कार ही लोकं का करतात, कारण यांना माहीत आहे यांची लहान लहान चिमुरली चिमुकले देखील आपल्याकडनं दबत नाही, तर मग ही मोठाले तर आपल्याकडनं कसेच दबणार नाही. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.